नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाचणार आहोत दोन मात्रा अक्षरे. चला तर मग करूया सुरुवात. कला दोन मात्रे दिल्यास त्याचा उच्चार होतो कै. खला दोन मात्रे दिल्यास त्याचा उच्चार होतो खै. अशा पद्धतीने आपण सर्व अक्षरे वाचूयात. गला दोन मात्रे गई, घला दोन मात्रे घई. अशाच मजेदार पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला दोन मात्रे चई, छला दोन मात्रे छै. सर्व अक्षरे माझ्या पाठोपाठ म्हणायची आहेत. जला दोन मात्रे जई, झला दोन मात्रे झई, त्रला दोन मात्रे त्रई, टला दोन मात्रे टई, ठला दोन मात्रे ठई, डला दोन मात्रे डई, ढला दोन मात्रे ढई, नला दोन मात्रे नई, तला दोन मात्रे तई, थला दोन मात्रे थई. बालमित्रांनो, काना ते अनुस्वारयुक्त अक्षरे वाचन या प्रवासामध्ये दै, धल दोन मात्रे धई. सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लगेच करा. नल दोन मात्रे नई, पल दोन मात्रे पै, फल दोन मात्रे फै, बल दोन मात्रे बै. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. भल दोन मात्रे भई, मल दोन मात्रे मै, यल दोन मात्रे यई, रल दोन मात्रे रई, लल दोन मात्रे लई, वल दोन मात्रे वै. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. शल दोन मात्रे शै, शल दोन मात्रे शै, सल दोन मात्रे सै, हल दोन मात्रे है. व्हिडिओचा आवाज कमी करून हा व्हिडिओ पुन्हा बघा आणि अक्षरे वाचनाचा सराव करा. अळल दोन मात्रे अळई, क्षल दोन मात्रे क्षै, न्यल दोन मात्रे ज्ञै. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.